गाईस, आता सगळ्यांच्या आंघोळ झालेले आहे आणि आता आम्ही जेवण करायला बसलोय. जेवायला पिठलं चपाती बनवली आहे आणि त्याच्यावर आई थोडंसं तेल टाकते आणि करंजी आहे खायला. तर आता आपण खेळायला स्टार्ट करणार आहोत. तिथे स्वराज्य आहे, पटकन बांध.
हे किती?
चेक नाही, हाताने करा.
हाताने कर.
सांग डोळ्याने. हो, दिसतंय का तुला?
नाही. किती? चार.
नाही दिसत आहे त्याला. हे किती आहे?
गोल गोल फिरवा आता.
ये बघ, ये बघ ते.
पकड पकड पकड, मागे सर, पकड पकड पकड
पकड पकड.
श्री घाबरून त्यामुळे ना, हे बघा, थोडीशी वरती पट्टी मारली, त्याच्यामुळे खूप मजा येते खेळायला. तो बघा कसं पकडतो, त्याला सगळं पकड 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 पकड, तो काढून घे.
त्याला सगळं